अक्कलकोट स्टेशन येथील जिल्हा परिषद मराठी शाळा यांच्या शालेय व्यवस्थापन समितीची मुदत संपल्याने नवीन समितीच्या अध्यक्षांची निवड जाहीर करण्यात आली. या शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी विजय गायकवाड तर उपाध्यक्षपदी संतोष कुमार राठोड यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. नुकतीच शासन परिपत्रकाप्रमाणे शाळा व्यवस्थापन समिती पुनर्गठन करण्यासाठी शाळेतील सर्व पालकांना पत्र दिले होते. त्याप्रमाणे सर्व पालकांना शाळा व्यवस्थापन समिती पुनर्गठनबाबत माहिती देऊन इयत्तानिहाय, संवर्गनिहाय पालकांची निवड करण्यात आली. निवड केलेल्या पालकांमधून अध्यक्षपदासाठी विजय गायकवाड तर उपाध्यक्षपदासाठी संतोष कुमार राठोड यांची निवड मुख्याध्यापक यांच्या अध्यक्षतेखाली व सर्व पालकांच्या सर्वानुमते बिनविरोध प्रक्रिया पार पडली. सचिव शोभा मेत्रे, शिक्षणतज्ज्ञ लक्ष्मण चव्हाण, ग्रामपंचायत सदस्या प्रियांका चव्हाण, शिक्षक सदस्य प्रकाश कोळी, रवींद्र गालिंदे, श्वेता राठोड, सविता राठोड, गौरीशंकर नंदीकोल, धनश्री चव्हाण, रश्मी कोष्टी, हिना मुजावर, शिक्षणा भालेराव, ज्योती कदम या सर्वांची निवड करण्यात आली. यावेळी भीमाशंकर तोरणगी, महादेव चव्हाण, प्रकाश शहा, रमेश बिराजदार, सचिन राठोड, अमरीश राठोड, हणमंत कापसे, आयुब शेख, बाबा मुल्ला आदी उपस्थित होते.